ते काय, ते निजामशहाच्या दरबारी सरदारकी होती त्यांना. निजामशहाच्या दरबारी सरदारकी होती आणि ते लढवई होते, शूरवीर होते. त्या कालचा मराठा हा समोर न आला कोणी तर त्याला हरवत होता. मराठा हा हरत नव्हता, शूरवीर होता, त्याला समोरून कोणी जिंकू शकत नव्हतं. आणि हा लखोजी जाधव मराठा यालाही कोणीही समोरून जिंकू शकत नव्हतं. आणि ह्या लखोजी जाधवांना काय, ह्या निजामशाहीच्या दरबारी असणारा सरदार मल्लिकार्जुन याचा मुलगा फत्तेखान यानं काय डाव रचला बघा. तो निजामशहाला काय म्हणाला, अहो हे मराठे आहेत ना, हे मराठे भोसले आणि जाधव सोयरीक आहेत, हे आज ना उद्या काय करतील, एक होतील आणि आपली निजामशाही बर्बाद करतील. त्यांना इथंच कुठंतरी टाळाबंद घातला पाहिजे, त्यांचा इथंच कुठंतरी नामनिषेध मिटवलं पाहिजे. मग काय केलं पाहिजे, काहीतरी योजना आखली पाहिजे, काहीतरी डाव रचला पाहिजे. असं फत्तेखानानं निजामशहाला म्हणता मग निजामशहाने मान हलवली, होकार दिला. आणि झाली गोष्ट काय की फतेखानाने डाव रचला आणि दौलताबाद किल्ल्यावरती लखोजी जाधवांचे वडील बोलवण्यात आले, आमंत्रण दिले निजामशहाच्या भेटीसाठी. लखोजी जाधव, त्यांची दोन मुलं आणि एक त्यांचा नातू, ही एवढी सगळीजण भेटीसाठी निघाले. त्यांनी विचार असा केला की निजामास बरोबर आपले संबंध चांगले आहेत, एकनिष्ठ आहोत आपण आणि त्यांच्यापासून आपल्याला काही धोका नाही, कशाला शस्त्र आपण घ्यायचे हातात. म्हणून त्यांनी शस्त्र घेतली नाहीत, बरोबर घरामध्येच त्यांनी शस्त्र ठेवली आणि गेले निजामाच्या भेटीला. झाली गोष्ट काय की निजामाच्या भेटीला गेल्यानंतर असं दरबारात गेले, मुजरा झाला, इकडची तिकडची बोलणी झाली, चर्चा होत होती आणि एवढ्यात फतेखानानं मागून वार केला, पाठीमागून वार केला आणि हत्या घडवून आणली, हत्याकांड केलं त्यांचं. अहो लखोजी जाधवांनी शस्त्र घरात ठेवली होती, पण जर तू समोर आला असतास तर तुला वाघासारखा चार दिवशी फाडला असता लखोजी जाधवानी, पण तू भित्र्या मागून वार केलास लखोजी जाधवांच्यावर आणि हत्याकांड घडवून आणलं, विश्वासघात केला त्यांनी. आणि झाली ही बातमी कळली कुणाला की गडाखाली असणाऱ्या म्हाळसाबाई म्हणजे जिजाऊ आई साहेबांच्या आई, लखोजी जाधवांची पत्नी, यांच्या कानावरती ही बातमी गेली. आणि त्यांनी विचार काय केला, ज्याच्यासाठी जगायचं ती मुलं, नातू, वडील आणि नवरा हेच जर नाहीत तर आम्ही जगून काय करायचं. म्हणून त्या जिजाऊ आई साहेबांची आई आणि त्यांच्या दोन भावजा ह्या सती गेल्या. बघा का कसं माहेरचं सगळं जिजाऊ आई साहेबांच्या माहेर कसं हे झालं बघा, हत्याकांड आणि हे सती जाणं हे कसा प्रसंग घडला बघा. झाली गोष्ट. आणि जिजाऊ आई साहेब शिवनेरी किल्ल्यावरती उभा.
राहिल्या होत्या, पुढची स्वप्ने रंगवत होत्या. आणि त्यावेळेस एक दास दासी, एक सेवक पळत आला, सैनिक एक पळत आला आणि तो हाक मारू लागला, आई साहेब, आई साहेब, काय झालं रे ओरडायला, का ओरडत आहेस? आई साहेब, तुमचे आबा, काय झालं आबांना? घातपात झाला. कुणी केला घात आणि का केला घात? अहो तुमचे वडील आबा आणि तुमचे दोन भाऊ आणि तुमचा भाचा यांचं विश्वासघात झाला, त्यांचा हत्याकांड केला आहे, त्यांना निजामाने मारलं आहे. अहो जिजाऊ आई साहेब जागीच स्तब्ध उभ्या राहिल्या. कंठ दाटून आला पण हुंदका फुटेना, हुंदका फुटेना त्यांचा, हृदय भरून आलं पण डोळ्यातून टिपूस एकही येईना. तेवढ्यात एक दाशी पळत आली आणि ती दाशी म्हणाली, आई साहेब, आई साहेब, काय झालं ग, काय झालं, का ओरडत आहेस ओरडतेस? अहो आई साहेब, तुमची आई आणि दोन भाऊचा ह्याही सती गेल्या, हो ह्याही सती गेल्या. अहो अहो ज्या माहेरचं नातं, रक्ताचं नातं, ज्यांच्या खांद्यावरती मान टाकून रडावं, आपलं दुःख व्यक्त करावं, असं माहेरचं कोणीच राहिलं नाही जिजाऊ आई साहेबांना. आणि जिजाऊ आई साहेबांच्या डोळ्यातून टिपू सुद्धा पाणी येईना. तिथं बायका सगळ्या बसल्या होत्या, त्या म्हणत होत्या, आई साहेब रडा, आई साहेब रडा. नाही रडल्या. तुम्हाला माहिती असेल काय झालं असेल हो जिजाऊ आई साहेबांना? काळीज करपलं, काळीज. हे माहिती आहे आपल्या लोकांना काळीज कसं करपतं. अचानक एखादी बातमी घडली की काळीज करपतं. जिजाऊ आई साहेबांचं काळीज करपलं. त्या तशाच तशाच धावत पळत गेल्या. शिवनेरी किल्ल्यावरती शिवाई देवीचं मंदिर होतं. शिवाई देवीच्या मंदिरात गेल्या आणि शिवाई देवीच्या चरणावरती गडागडा लोळायला लागल्या आणि तिथं धाड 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 रडायला लागल्या. माझ्या आई साहेब शिवाई देवीच्या मंदिरात रडायला लागल्या आणि दुःख सगळं शिवाई देवीला सांगितलं आणि उभ्या राहिल्या शिवाई देवीच्या समोर आणि म्हणाल्या, आई तुझं डोळं उघडं आहेत ना, तू हे सगळं बघते आहेस ना, एक एक मराठा मारला जात आहे, स्त्रियांच्या वरती अन्याय होत आहे, आई तू बघतेस आणि तू जागी कशी होईना झाली आहेस? असे आई शिवाई देवीला जिजाऊ मासाहेब म्हणायला लागल्या आणि त्यांनी जागरण घातलं. आई भवानी तुझ्या कृपेने
तारिशी भक्ताला, आई भवानी तुझ्या कृपेने तारिशी भक्ताला, अगाध प्रेमा तुझी माऊली वारी संकटाला, आई कृपा करी माझ्यावरी जागवितो रात सारी, आई कृपा करी माझ्यावरी जागवितो रात सारी, आज गोंधळ आला.
गोंधळ मांडला भवानी गोंधळ आला रे. गोंधळ मांडला भवानी गोंधळ आला रे. उध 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 उध.
जागी हो म्हणायला लागले आईला. जागी हो आई, जागी हो आई, आई अंबे जगदंबे, आई अंबे जगदंबे. आईला जागी हो म्हणायला लागल्या. आणि मग साकडं घातलं, शिवाई देवी समोर पदर पसरला. जिजाऊ आई साहेब म्हणाल्या, आई तुझ्या नावावरून माझ्या बाळाचं नाव ठेवतो ग, माझ्या बाळाला तुझी शक्ती दे. देई स्वामिनी शक्ती देई बाळाला, तुझी शक्ती दे माझ्या बाळाला. आणि मग काय झालं? अनादि निर्गुण प्रगटली भवानी,
अनादि निर्गुण प्रगटली भवानी.
लोह महिषासूर
मदना लागली, महिषासुर मदना लागली. त्रिविध तापाची करावया झारणी, त्रिविध तापाची करावया झारणी.
भक्ताला कोणी पावसी निर्वाणी,
भक्ताला गोणी पावसी निर्वाणी. ऐसा जोगवा जोगवा मागेन, ऐसा जोगवा जोगवा मागेन.
आणि मग आणि मग तो दिवस उजळला. अहो, सह्याद्रीच्या सह्याद्रीच्या कान्याकोपऱ्यातून विजांचा लकलकाट होऊ लागला, ढगांचा गडगडाट ऐकू येऊ लागला आणि झाडे झाडे सगळी जोरात हलायला लागली. सोसाट्याचा वारा सुटला, वारा सुटला सोसाट्याचा. अहो पशु पक्षी पशु पक्षी कान टवकारून जागीच स्तब्ध झाले. अहो फुलं पाखरं सुद्धा फुलावरती स्तब्ध उभी राहिली, स्तब्ध राहिली ती फुलावरती. आणि मग काय झालं? सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यातून टाफांचा, वड्यांच्या टाफांचा आवाज येऊ लागला आणि शिवनेरी किल्ल्यावरती दाशींची पळापळ चालू झाली. मग काय झालं? काय झालं? तो कैलासाचा शिवशंभो प्रत्यक्ष शिवाजी म्हणून जिजाऊ मासाहेबांच्या पोटी जन्माला आला. एक तो विषय तेजस्वी बाळ.
शिवनेरीवर शिव जन्मला, शिवनेरीवर शिव जन्मला, राजांचा अधिपती, साऱ्या राजांचा अधिपती. दैवत छत्रपती नाम दैवत छत्रपती.
देवाचे मावळे आम्हाला नाही कुणाची भीती. जय जय भवानी, जय जय शिवाजी, जय जय भवानी, जय जय शिवाजी. स्वराज्य स्थापण्यासाठी त्याने केले एक हो जाती. स्वराज्य स्थापण्यासाठी त्याने केले एक हो जाती. घेऊन भगवा तो हाती, घेऊन भगवा तो हाती, स्वराज्य घडवण्यासाठी, स्वराज्य घडवण्यासाठी. आई शिवाई, आई जिजाई, आई शिवाई, आई जिजाई, आशीर्वाद हो पाठी, अहो आशीर्वाद हो पाठी. दैवत छत्रपतीला केले छत्रपती. शोभा द्यायला वरे आम्हाला नाही कुणाची भीती. जय जय भवानी, जय जय शिवाजी, जय जय भवानी, जय जय शिवाजी.
तेजस्वी आणि ओजस्वी बाळाचा जन्म झाला. थोडक्यातच आता मी पाळणा घेणार, एकच कडवं बरं का. पहिल्या दिवशी राज मंदिरी आले शिवा जन्माला बाळ शिवाजी. झाला आनंद राजा शहाजी, जो बाळा जो जो रे जो. झाला आनंद राजा शहाजी, जो बाळा जो जो रे जो. शिवाई देवीच्या नावावरून शिवाजी नाव ठेवण्यात आलं. झालं बाळ लहानाचं मोठं होऊ लागलं. बघता बघता पंधरा वर्षाचं बाळ झालं. झालं सोळा वर्ष बाळाला लागले. सोळाव्या वर्षी माझ्या राजाने काय केले? सवंगडी गोळा केली. सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यातून दऱ्याखोऱ्यातून माणसाला माणसं जोडली. हिंदवी स्वराज्याची स्थापना करण्याकरता भवानी आईच्या मंदिरामध्ये जाऊन प्रतिज्ञा घेतली, तलवार मागून घेतली भवानी आईकडून आणि आणि हिंदवी स्वराज्याची स्थापना केली. अहो माझे राजे एकावन्न वर्ष जगले, पंधरा वर्ष बालपण गेले, छत्तीस वर्ष उरलेल्या छत्तीस वर्षामध्ये माझ्या राजांनी माणसाला माणसं जोडली. सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यातून लढले, झगडले आणि उभा महाराष्ट्र घडवला आणि छत्रपती झाले. माझे राजे छत्रपती झाले. बघा, अवघ्या कमी वयामध्ये आम्ही शंभर वर्ष जगतो, पण घरातली चार माणसं आम्ही जोडू शकत नाही. अहो सुनाचं तोंड एकीकडे तर लेकाचं तोंड दुसरीकडे. घरामध्ये दोन दोन चुली, एकीकडे सासूची चूल आणि एकीकडे सुनेची चूल. बघा, बायकांच्या हृदयालाच मी हात घातलेला आहे. वाईट वाटल बायकाशी. अशी परिस्थिती सध्याची घडत चाललेली आहे. अहो शंभर वर्षाच्या कालखंडामध्ये तुम्ही चार माणसं जोडू शकत नाही.
सून, सासू आणि नवरा आणि मुलगा, कुणाचा कुणाला ताळमेळ नाही, कोण कोणाला विचारत नाही, कोण कोणाची आज्ञा घेत नाही, कोण कोणाला किंमत देत नाही. अशी सध्या परिस्थिती घडत आहे. बघा, माझ्या शिवाजी राजांनी कसा महाराष्ट्र उभा केला असेल हो. अहो, माझ्या शिवाजी राजांच्या मुळे तर आज आम्ही या ठिकाणी उभे आहोत. माझ्या राजाचे मंदिर तुम्हाला कुठेही बघायला मिळणार नाही, पण प्रत्येक मंदिरामध्ये माझे शिवाजी राजे विराजमान आहेत. आणि असे शिवाजी राजे माझे, त्यांच्या मुखामध्ये जगदंबेचे नाव. सकाळी उठलं की देवपूजा झाली, जगदंबेची पूजा केली की कपाळाला गंध लावायचे आणि बाहेर पडायचे. आज आम्ही शिवाजीचे, शिवाजी महाराजांचे सेवक म्हणून घेतो, आज आम्ही शिवाजी राजांचे पाईक म्हणून घेतो, आणि आमच्या कपाळाला गंध आहे का? नाही. मग का असं का? हिंदू धर्माचा आहात ना तुम्ही, मग गंध लावायला लाज वाटते तुम्हाला? शिवाजी महाराजांचे पाईक स्वतःला समजता, डीजे पुढे नाचायला तेवढं येतं तुम्हाला, येतं का नाही? बघा, अहो एवढंच कशाला तुम्हाला सांगते, अहो जो चांगला पकवाजवाला आहे, आज चांगला पकवाजवाला आहे पण गळ्यात माळ नाही, काय दुर्दैवाची गोष्ट आहे. चांगले गायनाचारी आहेत पण कपाळाला बुक्का लावत नाहीत, काय उपयोग आहे? माळकरी आहे पण बुक्का लावायला लाज वाटते त्याला. काय अशी परिस्थिती सध्याची झालेली आहे. माझ्या शिवाजी राजाने काय केले हो? अहो शिवाजी राजे माझे होते म्हणून तर बायकांच्या कपाळाला कुंकू, पुरुषांच्या डोक्याला फेटा, स्त्रियांच्या डोक्यावरती पदर आणि पुरुषांच्या ओठावरती मिशी. अहो मंदिरावरती कळस आणि दारामध्ये तुळस, ही कुणामुळे? माझ्या शिवाजी राजांच्यामुळे. शिवाजी राजे माझे होते म्हणून अहो शिवाजी राजांनी प्रत्येक मंदिर मंदिराला संरक्षण दिले, देवळातला देव त्यांनी शाबूत ठेवला, म्हणून आज आम्ही मंदिरामध्ये कीर्तनाचं नियोजन करतो आहे. नाहीतर कुठलं कीर्तन हो? कीर्तन सुद्धा झालं नसतं, आम्ही समारंभ सुद्धा साजरा केला नसता. म्हणून माझ्या शिवाजी राजांना मुजरा हा केलाच पाहिजे. प्रत्येक कीर्तनकारांनी कीर्तनामध्ये शिवाजी राजांचा जय जयकार हा केलाच पाहिजे. धन्य धन्य शिवाजी शूर, धन्य धन्य शिवाजी शूर, शिवाजी शूर पराक्रमी वीर, पाजुनी पाणी दुष्ट मोगलास, पाजुनी पाणी दुष्ट मोगलास, घडविला स्वराज्याचा इतिहास, घडविला मराठ्यांचा इतिहास, कीर्तीचा डंक भिडे गगनास जी जी, कीर्तीचा डंक भिडे गगनास जी जी जी. माझ्या शिवाजी राजांचं नाव घेतल्यावर जरा बरं वाटतं.
ना, म्हणून बघ, जय भवानी. अजून जरा मोठ्यानं आवाज, जय भवानी. म्हणजे अलीकडच्या काळातले माझे शिवाजी राजांनी जगदंबेचं नाव घेतलं आणि त्याने त्यांना सुद्धा त्यांची कीर्ती अमर झाली. ते अजून जिवंत आहेत, आपल्या सगळ्यांच्या रक्तामध्ये आहेत. मग तुम्हाला सांगितलं, संतांनी परमात्म्याचं नामस्मरण केलं आणि ते संत पदाला पोहोचले. झालं की नाही? संतांचं उदाहरण आणि हे उदाहरण बघा. पुढचं काळ सार्थक केला त्याने, त्याने हा काळ सार्थक केला हो. संतांनी भगवंताचं नाव घेतलं आणि काळ सार्थक केला, आणि शिवाजी महाराजांनी जगदंबेचं नाव घेतलं आणि काळ सार्थक केला. आता थोडे राहिले, थोडक्यात आपण सांगूया. बघा, काळ सार्थक केला त्याने, धरला मनी विठ्ठल. भगवंताला मनामध्ये आपल्या धरायचं आहे आणि काळ सार्थक करायचा आहे, कारण हा मनुष्य देह पुन्हा आम्हाला मिळणार नाही आणि मिळालेला टिगल असे सांगता येत नाही. अहो ही गोष्ट सत्य आहे, तुम्ही आणि मी एक दिवस मरणार आहे, खरंय का नाही? मरणार आहे. मग पण हेच माणूस विसरून गेलेला आहे, माणूस हे विसरून गेलेला आहे. अहो हा नरदेह आपल्याला मिळालेला आहे, कधी जाईल हे सांगता येत नाही. अल्प आयुष्य मानवी देह, शत गणले ते अर्धरात्र खाय, वरी बालत्व पीडा रोग क्षय, काय भजनाशी उरले ते पाहेगा, राम नाम स्मरा आदी. म्हणून तुम्ही भगवंताचं नाव घ्या, पांडुरंगाचं नाव मनामध्ये धरा तुम्ही, कारण बेभरोसा आहे. क्या भरोसा है इस जिंदगी का, क्या भरोसा है इस जिंदगी का. बघा, जिंदगी एक किराए का घर है, एक ना एक दिन बदलना पड़ेगा, मौत आवाज देगी तुझको, घर से बाहर निकलना पड़ेगा. तुम्हाला जायचं आहे एक ना एक दिवस. उड जाएगा एक दिन पंछी, रहेगा कमरा खाली. काय करणार आहात तुम्ही? अहो जे बरोबर न्यायचं आहे ते माणूस मिळवत नाही, जे इथं ठेवून जायचं आहे तो मिळवतो. बघा तुम्ही, गाडी बंगला पैसे मिळवले, असं कधी घडलं आहे का? मोठाच्या मोठा बंगला बांधलेले करोडपती आहे आणि तो मेल्यानंतर त्याला बंगल्यावर जाळले, असं कधी झालंय का? ज्याच्याकडे भरपूर पैसा आहे तो मेल्यानंतर त्याला लाकडात जाळलंच नाही, त्याला पैशाने जाळलं आहे, असं कधी घडलं आहे का? नाही. म्हणून तुम्हाला सांगतो, जोपर्यंत आपल्याला जन्म आहे तोपर्यंत भगवंताचे नामस्मरण करा, पांडुरंगाचे मनामध्ये चिंतन करा, मग तुम्ही परमात्माला प्राप्त होणार आहे. पुढचं, कीर्तनाचा समारंभ निरधंब. कीर्तन हे कसं आहे, सगळ्यांनी मिळून करायचं आहे कीर्तन. कीर्तनकार एकट्याचे कीर्तन नसते बरं का, हे कीर्तनकाराचे एकट्याचे कीर्तन नाही, इथं ऐकणाऱ्याचे कीर्तन आहे, गाणाऱ्यांचे कीर्तन आहे, पखवाजवाल्याचे कीर्तन आहे, कीर्तनकाराचे कीर्तन आहे. हा समारंभ सगळ्यांनी मिळून सादर करायचा आहे. आणि तोही कसा निरदंभ. निरदंभ म्हणजे अहंकार नको, तिथं मानाची पैशाची काही सुद्धा अपेक्षा कोणी धरायची नाही, असा कीर्तनाचा समारंभ सादर करायचा आहे. मग अशाने काय होणार आहे? शेवटचं.
निळा मने स्वरूप सिद्धी, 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 नित्य समाधी हरी नामी, नित्य समाधी हरी नामी, हरी नामी, काळ साथ त्यांनी केला, काळ साथ त्यांनी केला. नित्य समाधी हरी नामी, नित्य समाधी हरी नामी, हरी नामी, काळ साथ केला त्यांनी, काळ साथ केला त्यांनी.
जय विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई, रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई. जय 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 रखुमाई, जय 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 रखुमाई, जय विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई.
निळा म्हणे स्वरूप सिद्धी नित्य समाधी हरिनामे. बघा आता तुम्हाला सांगते की निळोबाराया काय सांगतात आम्हाला की मुखाने नामचिंतन केले आणि भगवंताची कीर्ती श्रवण केली आणि कीर्तनाचा असा थाट मांडला, कीर्तनाचा असा समारंभ मांडला, तोही निरदंभ मांडला, तर काय होते की नित्य समाधी प्राप्त होते, स्वरूप स्थिती प्राप्त होते. अहो, जी स्वरूप स्थिती प्राप्त होण्याकरिता योगी योग करतात, तपस्वी तप करतात, पण ते ते कीर्तनाचे साधन केल्यानंतर स्वरूपाची माहिती होते. अहो, स्वरूपाची माहिती कीर्तन ऐकल्यानंतर, श्रवण केल्यानंतर आणि मुखाने नामचिंतन नामसंकीर्तन केल्याने प्राप्त होते. अहो, कीर्तन असे करायचे की देवच येऊन नाचले पाहिजेत. अहो, नाम नामदेव महाराजांच्या कीर्तनामध्ये स्वतः भगवंत येऊन नाचत होते. आमच्या कीर्तनामध्ये माणसं तरी नाचतात का हो? नाही, माणसं सुद्धा नाचत नाहीत. लाज वाटते त्यांना कीर्तनात नाचायला. त्यांना सांगा की लग्नाच्या पुढे डीजेला नाचा म्हणाव, बघा कशी नाचतात गाण्याच्या तालावर. आणि कीर्तनात हरिपाठात हा तरुण वर्ग तर बिलकुलच नाचत नाही. काय बघा, निळोबा राया म्हणतात जर तुम्हाला समाधी अवस्था, समाधी अवस्था म्हणजे काय माहित आहे का? परमात्म्याचं सुख. परमात्मा हा अन अमृत आहे आणि हे अमृत आम्हाला प्राप्त होते. हा परमात्मा आम्हाला प्राप्त होतो. एकदा का परमात्मा प्राप्त झाला की सगळं दुःख आपलं निघून जातं आणि सुखाची प्राप्ती होते. सुखाची प्राप्ती होणे म्हणजे आमची समाधी आहे. समाधी कधी लागते आम्हाला? तर ह्या कीर्तनाच्या थाटाने. हे कीर्तन असे आयोजित केले आणि सगळ्यांनी श्रवण केले की कीर्तनामध्ये आम्हाला समाधी, स्वरूपाची माहिती आणि समाधीची प्राप्ती होते.
ज्ञानेश्वर माऊली,
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली तुकाराम.
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली तुकाराम.
जय विठ्ठल जय जय विठ्ठल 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 जय विठ्ठल जय जय विठ्ठल. वेडी वाकुडी उत्तरे नाही विचारिला अधिकार म्या तुला.
क्षमा अपराध महाराज.
तुका म्हणे ज्ञानेश्वरा राखा पाया पैठी जरा करा. ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम.